मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत अमरावती जिल्ह्यातील जवळपास तीन लक्ष पंच्याण्णव हजार बहिणींची ऑनलाईन नोंदणी झाली असून ह्या सर्व बहिणी दरमहा पंधराशे रुपये लाभासाठी पात्र आहेत. दिनांक पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर सायंकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणीशी सुसंवाद साधला. त्यामध्ये अमरावती जिल्ह्यातील रंजना हिरुडकर या बहिणीने मुख्यमंत्री महोदय यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत तीन हजार रुपये मिळाल्यामुळे बोली भाषेमध्ये मुख्यमंत्र्यांशी संवाद साधून याबाबत आभार व्यक्त केले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अमरावती जिल्ह्यातील एकूण चार लक्ष लाभार्थ्यांनी नोंदणी केली आहे. त्यापैकी तीन लक्ष पंच्याण्णव हजार लाभार्थ्यांचे अर्ज मंजूर झाले असून या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये प्रतिमाह एक हजार पाचशे रुपये याप्रमाणे तीन हजार रुपयाचा पहिला हप्ता एकंदरीत जमा झाला. यामुळे जिल्ह्यामध्ये उत्साहाचे वातावरण आहे. अमरावतीतील सर्व लाडक्या बहिणीशी संवाद साधता यावा म्हणून मुंबई येथून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोळा ऑगस्ट रोजी आभासी पद्धतीने सर्व बहिणीशी संवाद साधला. या माध्यमातून अमरावतीतून रंजना हिरुडकर या लाभार्थी महिलेने मुख्यमंत्री महोदयाशी थेट संवाद साधला. आपल्याला या योजनेतून जो निधी मिळाला आहे याचा कसा उपयोग करण्यात येणार आहे आणि हा निधी आपल्यासाठी किती उपयुक्त आहे, या योजनेच्या माध्यमातून महिलांचे सक्षमीकरण करण्यास कसे सहाय्य होईल याबाबत मनमोकळेपणाने बोलून आपले मनोगत व्यक्त केले. या योजनेमुळे महिलांना कुटुंबासाठी निर्णायक भूमिका घेताना आर्थिक सहाय्य होईल याबाबत सविस्तर संवाद साधला. मुख्यमंत्री यांनीही यावेळी या लाडक्या बहिणीचे कौतुक करत भाऊ म्हणून सदैव बहिणीच्या पाठीशी राहण्याचे आश्वासन दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कैलास घोडके, बाल विकास प्रकल्प अधिकारी नवनाथ घनतोंडे, नांदगाव पेठच्या सरपंच श्रीमती कविता डांगे, दीपा शास्तकार, श्रीमती प्रिया खवले, अंगणवाडी सेविका माया पिसाळकर, अर्चना मोरे, सीमा गडले, किरण उगले यांच्यासह अनेक महिला उपस्थित होत्या. Uttam Brahmanwale, the sting operation news, Amravati.